नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. आपण सर्व जाणताच, मागच्या 28 दिवसांपासून शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आझाद मैदान मुंबई येथे हुंकार आंदोलन सुरू आहे. आंदोलनासोबतच मंत्रालय येथे सुद्धा पाठपुरावा करण्यात शिक्षक समन्वय किती तत्पर आहे याची वेळोवेळा आपल्याला प्रचिती आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आदरणीय के. पी. पाटील सर यांच्या फेसबुक पोस्टनुसार आज राज्याचे संवेदनशील शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर साहेब यांच्या दालनात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली असून या बैठकीसाठी शिक्षण विभागासह वित्त व नियोजन विभागाचे सन्माननीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी सभागृहात शब्द दिल्याप्रमाणे मला अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना न्याय द्यायचा आहे, अशी आग्रही भूमिका घेत अर्थ विभागास काही सूचना त्यांनी दिल्या आहेत. निश्चितच माननीय शालेय शिक्षण मंत्री आपणा सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत याचा मनस्वी आनंद होत असल्याचं आदरणीय के. पी. पाटील सर सांगत आहेत. आज शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सुरू असलेल्या आंदोलनास सक्रिय पाठिंबा देण्यासाठी अभ्यासू शिक्षक आमदार माननीय जमो अभ्यंकर साहेब यांनी उपस्थिती दर्शवली व आपले प्रोत्साहन वाढवले. आज प्राध्यापक राहुल कांबळे, प्राध्यापक संतोष वाघ यांच्या सहमतीने या पाठपुराव्यासाठी प्राध्यापक सुशीलजी रंगारी सर यांनी मंत्रालय स्तरावर दिवसभर उपस्थिती दर्शवली होती. मनपूर्वक धन्यवाद.